बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 26वे. दादांकडून शब्द घेतला आणि मगच रामकंटूच्या आईनं आमचं घर सोडलं. ती गेल्यावर आमच्या घराला बरं वाटलं. ती होती तेव्हा तिचाही कोंडमारा, आमचाही कोंडमारा. आम्हाला फार अवघडून जायचं. एखाद्या कोंबडीनं सोप्यात बुळकुंडी केली की आम्ही पार वरमून जायचो. दादा आनंदाला घेऊन सावकाराच्या वाड्यात झोपायला जाऊ लागले. त्या भल्या मोठ्या वाड्यात ते गुदमरून जायचे. उघड्या वागड्यावर जगल्या माणसाला तो वाडा भयान वाटणारा आणि दम कोंडून टाकणारा होता. वाडा चौखनी चौसोपी होता. मध्ये फरसबंद अंगण होतं. वर मोठीच्या मोठी माडी होती. तिथं पाकोळ्या खिरट्या घालीत. खाली मधल्या अंगणापासून मागच्या आडापर्यंत कितीतरी अंधारी खोल्या होत्या. वाव भावर रुंदीच्या दगडी भिंतीवर वाडा उभा होता. हत्तीनं टक्कर दिली तरी न हलणारा मजबूत दरवाजा होता. दुरून हा दुमजली वाडा बुरुजासारखा भासे. या एवढ्या वाड्यात रामकंटूच्या आईचा जीव गुदमरून जाई. रात्री अपरात्री शेताभातातून वावरणारे आमचे दादा, पण त्यांनाही हा विराट वाडा अंगावर आल्यासारखा वाटे. पहिले 3-4 दिवस तरी त्यांना भयान भूक वाटे. डोळ्याला डोळा लागला नाही. एकदा तर रात्री घोंगडं तोंडावर घेऊन मुरगुटून झोपले होते. मध्यरात्रीचा सुमार झाला. वाड्यात काळा कुट्ट अंधार होता. चौकातला दिवाही विजू आला होता. तेव्हा माडीवर कसला तरी आवाज झाला. जिन्यातून खाली उतरणाऱ्या पावलांचा आवाज येऊ लागला. पायातले चाळ जिना उतरतानाचे ऐकू आले. दादाने घोंगड्याचा पदर डोळ्यावरून बाजूला करून पाहिलं. जिन्यावर कुणीच दिसत नव्हतं. चाळांची पावलं मात्र ऐकू येत होती. दादा घाबरले. त्यांना घाम फुटला. हा भूताटकीचा तर प्रकार नाही ना असं वाटलं. तसेच घोंगडं पांघरून पडले. मग त्यांच्या लक्षात आलं की आमोशा पौर्णिमेला असं घडतंय. रामकंटूच्या आईनं कसं तरी काही दिवस काढले आणि त्या वाड्याला कुलूप घालून शहरात निघून गेली. जाताना दादांना म्हणाली, चंदू जी, हा वाडा विकावा म्हणते. विका की. तू घेतोस? आमच्या गरिबाच्या काय कामाचा असला वाडा.
तरी तू घेतलास तरी भल्या माणसाच्या हातात गेला असं वाटल. तुझी 5-6 मुलं मोठी झाली की पुरेसा पडल. तरीही नक्कच काकी, तू म्हणशील तेवढ्याला देईन. फुकट दिला तरी नक, त्याच्या उस्तवारीचा संसार बुडल गरीबाचा. लाख सोन्याची सरी हाय, पण काळजात रुतायला लागली की काय करायचं? झेपायचा नाही तो वाडा गरीबाला. निदान वापरायला तरी घे, दाना गोटा ठेवशील. उंदीर लागतील वाड्याला काकी. तुझा फिरता हात असला वाड्यावर की काही नाही व्हायचं. तुझ्या नजरेखाली चांगला राहील वाडा. ही घे चावी. राम कंटूच्या आईनं गाव सोडलं आणि आम्हाला फार उदास वाटलं. गाडी चढताना माझ्या हातावर एक रुपया ठेवून म्हणाली, हुशार आहेस, खूप शिक हं? आमच्या रामसारखा शहाणा हो. आईला तो रुपया दिला. तिनं कपाळाला लावला. देवाराच्या देवळीत देवापुढं ठेवला. देवाबरोबर त्या रुपयालाही पूजत होती. हळदी कुंकू लावीत होती. किंकाचा वाडा जाळून 8 दिवस झाले असतील. आम्ही हळूहळू रात्रीच्या अभ्यासाला शाळेत जाऊ लागलो. धडाधडा जाळणारा किंकाचा वाडा डोळ्यांसमोर दिसायचा. खालच्या शाळेच्या माडीवर झोपायला होतो. अभ्यास करून झोपलो होतो. मध्यान्ह झाली असावी. तेवढ्यात माडीवर जाळाचं उस्त पडलं. माणसांचा दंगा ऐकू आला. घाबरून उठलो तर शाळेवर जायचं उस्त पडलेलं. समोरचा हरी त्र्यंबकाचा वाडा जळायला लागलेला. समोरच वाडा असल्यानं जाळाचा भडका जवळ वाटला. आम्ही थरथर कापू लागलो. गुरुजींनी आम्हाला धीर दिला. जमलेल्या माणसाने तळ्याचं पाणी आणून आग विझवू लागली. गावात नंतर उठलं की सातवीच्या थोराड पोरांनीच पेटता बोळा टाकला होता म्हणा. पण ही वाऱ्यावरची उडती बातमी. हेडमास्तरांनी खडसावून विचारलं तेव्हा ती मुलं म्हणाली, आमच्या बोळ्यांनी वाडा पेटलाच नाही. म्हणजे तुम्ही बोळा टाकला होता? हा हो, ठेवला होता, पण आमच्या बोळ्यानं जाळ झाला नाही. तो बोळा तसाच आहे. म्हणजे दुसऱ्याने पेटवला वाडा? हो, आमचा बोळा तसाच आहे, चला दाखवितो. पोराने मागच्या वळचणीला खोचला बोळा तसाच होता. तिथल्या तिथंच होता, न पेटताच विझला होता. पोरांना एक दिवस चावडीवर ठेवलं. हा पोरखेळ आहे असं समजून त्यांना सोडून देण्यात आलं. माणसं बोलत, हरी त्र्यंबकाच्या जमिनी 6-7 खेड्यात होत्या. जमिनीच्या खंडाच्या भानगडीतनंच हे घडलंय. खरं खोटं पेटवणारा जाणे. महात्मा गांधीबाबांच्या खुनानं गावं ढवळून काढली. जिकडं तिकडं हेच वारं होतं. भयंकर घडलं होतं. घरं उद्ध्वस्त झाली होती, मनही उद्ध्वस्त झाली होती. आम्हा लहान मुलांच्या मनावर या आगडोंबाचं सावट कित्येक काळापर्यंत दूर झालं नव्हतं. देशाच्या फाळणीच्या भयंकर बातम्या विरल्या नाहीत. तोच या घटनेनं काळजं पोखरून काढली. या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेल्या, कानाने ऐकलेल्या गोष्टींतून माझं मन सावरत आलं होतं. शाळेचा सूर लागत चालला होता. मळीची मक्याची कणसं खायला आली होती. फळातले देशी ऊस ऐन जोशात डुलत होते. कुठं कुठं गुऱ्हाळं सुरू व्हायला आली होती. दादांनी आमच्या फडाची घाणदेवी केली. डुऱ्यात बकरं कापलं होतं. कुणाकुणाला आवातनी दिली होती. मध्यान रात्रभर चुलीवर रटाट त्या हंड्यात कडान उकळत होतं. माणसं पेंगतच कडान भुरकीत होती. मुहूर्त बघून चुलवान काढलं. बांबू मिडीचा गुराळ मांडव घातला. 3 लाटांचा लाकडी घाण आणला. गुळवे मांदाने ठरवले. घाणकरी फडकऱ्यांची नेमानेमी केली. गुऱ्हाळ सुरू झालं. मला अर्थातच शाळा बुडवावी लागली. मी घाण्याची पाळ हाणी. उसाचं पार चिप्पाड होई. रसरशीत पिवळ्या तांबड्या रंगाच्या कवकवीत उसाचं चिप्पाड पाहून माझं देशी उसाच्या गऱ्यासारखं कवकवीत असलं अंतकरण विरघळून जाई. या देखण्या उसाचा रस तितकाच गोड, गुळ तर त्याहून चवदार. गुऱ्हाळावर भिकार बोलवतो यायचं, गरीब गुरीब यायचं. दादा कासंडीवर रस द्यायचे. पळसाच्या पानावरनं खायला गुळ द्यायचे. पाहुण्या पैंच्या गावाला न्हाव्याकडनं मोगावर रस, मुळीभर ऊस, गुळाचा गोळा पाठवून द्यायचे. आपल्या गल्लीतल्या पोरांना रस, ऊस, गुळ देताना मला आनंद होई. पोरं पाळ हाणू लागत. कधी मी गुळातली चुलानावरची काहील उतू जाऊ नये म्हणून काहीतरी मारी. कधी व्यापातला गुळ फावडीनं घुटी, गुळाची कांडी हातानं धरी. कधी घमेली भरू लागे. आई चिपाडा हलवी. तात्या बांध सांभाळून उसाच्या फळातनी गुराळ मांडवात आडझोड्याचं काम करी. आदनातली मळी नीट निघावी म्हणून भेंडीची झाडं चेचून आदनात मुडगा टाकावा लागे. आनंदाकडं बांध्याच्या भेंड्याची झाडं उपटून आणायचं काम असे. शेतकऱ्याला गुऱ्हाळ कामात असतील तेवढे हात अपुरेच पडत. गुऱ्हाळ संपायला 2-3 दिवस उरले होते. मी पाळ हाणीत होतो. शेवटच्या आदनाचं शेवटचं मानदान रसानं भरत आलं होतं. तेव्हा देवाच्या रोप्यातनं कोणीतरी भगवी कापडं घातलेला माणूस येताना दिसला.
म्हसोबाची ढेपण ओलांडून पुढं आल्यावर तो माणूस मी ओळखला आणि माझ्या मनातली एक रुखरुख जागी झाली. तो होता येळापूरचा आत्याचा जावाई हरिबुवा, अंबाबाईचा भक्त. डोईला भगवा पेटा, अंगात भगवी पैरण, खाली भगव्या धोतराची लुंगी लावलेली, खांद्यावर भगवा रुमाल, दाढी वाढवलेला हरिबुवा घाण्याजवळ आला. मी मान वळवून पाळ हाणू लागलो. दादाने त्याला बघितलं आणि गुराळ मांडवातूनच म्हणाले, या हरिबुवा. हरिबुवा माझ्याकडे पाहत पाहत मांडवात गेला. दादांनी गुळाच्या ढेपांच्या थप्पीवरचं घोंगडं घेतलं. थप्पीला लागूनच हातरलं. म्हणाले, बसा हरिबुवा. दादांनी मानधनाला हाक मारली. सांगितलं, लोटकभर रस आण चांगला. मानधन्याने रस दिला. रस पीत पीत हरिबुवा म्हणाले, गुळाचा उतारा कसा काय आहे? चांगला आहे. 7-8 खडं पडल्यात आदनाला. बरं, कसं येणं केलं? येती चैत्री पुनव झाली, आईची जत्रा संपली, भंडारा झाला की जावं म्हणतोय. कुठं? मुंबईला. तवा म्हटलं तुम्हाला भेटून यावं. तुमचा त्यो पाळ म्हणतोय त्योच का शाळकरी पोरगा? हा त्योच. कामाला दांडगं जिगरीचं पोर. साळला नाही जायते? जातो की, पर शेतकऱ्याच्या धानडी शाळा शिकल म्हटलं तर कुठला आलंय? जरा खळ्यात जरा मळ्यात हे चालायचंच. गुराळ लागल्यापासून इथंच आहे. मास्तराचं सतरा सांगावं आलं. दिली काकवीची कासंडी भरून सांगितलं, गुराळ संपलं की येईल पोरग साळला. म्या काय म्हणतो, बोला. आता आमच्याकडेच येऊ द्या भंडाऱ्याला. देव बी सांभाळू दे, देव बी सांभाळू दे आणि जावाय म्हणून माझी पोरगी बी सांभाळू दे. शालूचं लगीन करून टाकावं म्हणतोय. माझं लक्ष या बोलण्याकडे होतंच. मला शेवटचा शब्द ऐकू आलं तसा पाळाच्या बाजूदांड्यावरनं उतारलो मी. खाडकन चाबकाचा आसूड बैलाच्या अंगावर ओढला. तसा बैल अचानक बसल्या आसुडानं दचाकला. फरकन पाळ ओढू लागला. घाणा खर खर वाजावा म्हणून खिशातनं 2-3 कोळसं, 3-4 शेंगा लाटाच्या कण्यात टाकल्या. कणा जोरानं वाजू लागला. घाणेकरीची लाटत ऊस घालता घालता दमछाक होऊ लागली. मांडवातनं दादाची हाक आली, पाळ बेताना हान, बैल दमल्यात, उगा का पळी तुसाय.
दादाचं ऐकलं न ऐकलं केलं आणि चाबकाचा फटकारा मारला. बैलानं फरा उडवला, जोरानं जाऊ लागला. मानधान्यानं हाकारून सांगितलं, मानधान भरलं, पाळ सोडा. पुढच्या इदना पावतूर पाळ सुटली. घाणा बंद झाला. मात्र माझ्या डोक्यातला घाणा सुरू झाला. आदान आलेली काहील उतरतानाचा आवाज आला, बोला पुंडलिक हरिवरदा श्री ज्ञानदेव तुकाराम. आई वाळण्यासाठी पसरली चिपाड हलवीत होती. तिथं गेलो. चिपाड रागाने इकडे तिकडे विस्कळीत थैथयाट करीत म्हणालो, मी मी जीव देईन नदीत, हो जीव देईन. आईला मी एकाएकी असं काय बोलतोय कळना. ती गोंधळून गेली. हातातली आकडी ठेवून म्हणाली, अरे अरे असं काय करतोयस, जीव देईन का म्हणतोयस? तरी थैथयाट करीतच होतो. मला गप्प करीत म्हणाली, अरे आधी सांग तरी काय झालंय ते. कोणी काय म्हणाल का? हो. कोण? तो हरिबुवा आणि दादा. कोण हरिबुवा? तो काय गुराळ मांडवात आहे? आईनं मांडवाकडं पाहिलं. हरिबुवा दिसल्यावर मग माझ्या धिंगाण्याचं कारण तिच्या लक्षात आलं. मी पाय आपटीतच निघालो. मला नाही करायचं लग्न, मी उडी घेईन, नदीत जीव देईन. असं ऐकल्यावर आई मला समजावीत म्हणाली, गप बस गप बस, तुला नको असेल तर नका करूस, म्या सांगतो त्यासनी, रडू नकस. आईनं जवळ घेतलं, मला समजावलं. दादा आईचं ऐकतील असं नव्हतं, मला विश्वासच वाटे ना. मी तर राग्यानं म्हणालो, नाही करायचं मला लग्न, मला शिकायचंय, मला शिकायचंय. असं म्हणून मी नदीच्या रोखानं निघालो. आईनं दादांना हाक मारून सांगितलं. दादा धावत माझ्या मागणं आले, मला पकडलं, 2-3 कानसुरा दिल्या. ओढीत म्हणाले, काय झालं रे? आ धिंगाणा घालायला लागला इथे, पाहुणं काय म्हणतील? म्हणू दे काय म्हणायचं ते. मागं बोलतोस, आमचं ऐकत नाहीच. अन्न पाणी घालून एवढ्यासाठी वाढवला? अरे मोठं होऊन लगीन करायचंच असतं ना मग. अरे आत्ताच बिनखर्चाचं होतंय ते बरंच आहे की, आणि शिकून शानी काय हेच करायचं आहे ना मग. आयतं जन्माचं कल्याण होतंय. आमच्यासारख्या गांडीत चिकुल जाईपर्यंत कामं करायची थांबतील तरी. चांगलं निवाऱ्याला बसून देवाची पूजा करायची, जन्माचं कोडं सुटल. अरे दळिंदर फिटल तुझं, थोरलं 3 भाऊ आहे ती तुझं, कोण विचारतंय का त्यासनी?
हा, तुझं नशीब चांगलं नव्ह का? आयतं चालून आलंय सारं. म्या होयाक दिलंय पाहुण्याला. दादाचा मार मला माहीत होता. मगाशी दिलेल्या कानसुलात अजून झिंझिनत होतं. पाहुण्यापुढे शोभा झाली की दादा संतापतील, मारतील म्हणून मी गप्प झालो. मांडवाच्या कुडाआड उभा राहिलो. हरिबुवाचं आणि दादांचं काही बोलणं झालं. जायला निघताना हरिबुवा म्हणाला, भंडारा झाला की ठरवू सारं. लग्नाचं काहीतरी ठरलं असावं असं माझ्या मनानं घेतलं. मोठे भाऊ राहिले आणि माझ्याच लग्नाचं चाललेलं बघून मला दादांचा राग आला. मी मनानं पक्का निश्चय केला. दुसऱ्या दिवशी उजाळ्याच्या आत साऱ्यांचा डोळा चुकून मामाच्या गावच्या वाटेला लागलो. मांगुळीच्या डोंगर चढायला लागलो आणि त्या डोंगरावर आधार वाटायला साधं झाडही नव्हतं. सगळा फोंडा डोंगर, माणसांचं येणं जाणं तुरळक. वर पठारावर गेलो आणि अधिकच भीती वाटू लागली. वर अनेक वाटा फुटलेल्या. कुठल्या वाटेनं जायचं याचा गोंधळ उडाला. मागं आईबरोबर तुळशी बारशीला बऱ्याचदा आलो होतो. कुठं खरूज झाली, डोक्यात खांडकं उठली की आई मला घ्यायची. थोरल्या वाकुर्ड्याला आपल्या माहेरी यायची. कर्मजाईच्या बावेत आंघोळ घाली. त्या बावेत आंघोळ केली की सारे रोग जातात अशी तिची श्रद्धा होती. पण त्यावेळी आईबरोबर असल्यानं या डोंगर वाटा ध्यानात ठेवायची गरजच नव्हती. आता अंदाजानं वाटा शोधत चाललो. लांब दुसऱ्या खोलगटात वाकुर्ड्याच्या देवळाचं शिखर दिसलं आणि मग जीवात जीव आला. धावत सुटलो. मी एकटाच कसा आलो याचं आश्चर्य आजीला वाटलं. आजीला मी सारं सांगितलं. रुसून न सांगता आलोय म्हटल्यावर ती काळजीत पडली. घरी मी जीवाचं बरं वाईट करून घेतलं की काय म्हणून सारी घाबरली. इथं तिथं हुडकलं. पुनवतच्या मावशीकडे चौकशी केली. मी कुठंच नाही म्हटल्यावर आई दादा घाबरून गेले. हे गाव तेवढं शोधायचं राहिलं होतं. दादानी तांबडं फुटायला गाव सोडला. कवळ्या न्याहारला तर मामाच्या दारात उभं राहिलं. मी दादांना बघितलं आणि वाऱ्यासारखा पळत सुटलो. धर्मसंकटातून बांधावरून काट्या कुट्यातून जीव घेऊन पळालो. शेवटी मांगवड्याच्या वरच्या बाजूला आडवं येऊन साऱ्यांनी मला घेरलं. मी जीवाच्या त्राग्यानं म्हणालो, मी मी नाही येणार, नाही येणार, मी लग्न करणार नाही, जीव देईन, गळफास लावीन. माझा निर्धार बघून दादा समजावीत म्हणाले, राहू दे लगीन, तुझ्या मनासारखं होईल, घरला चल चल. या भैरोबाच्या शपथ तुझं लगीन करणार नाही. तुला शाळा शिकायची असली तर शिक, आमचं काय बी म्हणणं नाही.
तात्पुरतं माझ्यावरचं संकट टळलं. मामाच्या गावची माणसं दादांना बोल लावू लागली. आजी म्हणाली,
वरची तिघं पोरं सोडली आणि ह्याच्या जीवावर का उठलायसा? अजून नाळ तरी वाढली आहे का पोराची? एवढ्या डोंगर पठारावरनं एकटंच पोरगं धावत आलं, त्याचं काळीज तर राखलं असतं, नाहीतर तसानं खाल्लं असतं तर कुणाचं लगीन करणार होता सर? आता गप गुमान जावा. 2 दिवसानं सकारामा संघ धाडीत दिला. कसं पुण्यांदा नाव काढायचं नाही लग्नाचं. त्यो कुणाची दारं धडकीत नाही की कुणाच्या पोरी पळवीत नाही.
मी सुखरूप आहे म्हटल्यावर दादाही गप्प झाले. दोन घास जेवले आणि एकटेच भेडसगावच्या वाटेला लागले. मला शाळेची आठवण व्हायला लागल्यावर आजीनं सकू मामा संघ पाठवलं. मला पाहिल्यावर आईला उसूळ आला. धावत येऊन मला पोटाशी धरलं. गदगदून म्हणाली,
योग पळून गेलाय त्याचा पत्त्या नाही, आणि तू बी गेल्यावर आईच्या धडात जीव राहील काय रे बाबा?
आईला आबाची आठवण झाली. हताशपणे ती खाली बसली. एक मात्र झालं की माझ्या शाळेच्या आडवं कोणी फारसं येत नसे. मीही मनापासून घरची कामं करू लागलो. अभ्यासात डोकं घालून बसू लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.